नमस्कार सगळ्यांना, माझ्या भावांना, बहिणींना, मैत्रिणींना, सगळ्यांनाच. तर मला एक सांगायचं होतं, पैसा किती चांगला आहे. पैसा असेल तर त्या माणसाला किंमत आहे आणि जर पैसा नसेल ना तर काहीच किंमत नाही. नाही पाहुणे रावळ्यात, ना मैत्रिणीत, ना कुणाच्यात. पैसा असेल ना तर लगेच कोणी पण म्हणणार, या ना आमच्याकडे, या ना आमच्याकडे, एकदा तर जेवायला या ना, आमच्या गरिबाच्या घरी या ना, या ना. का तर त्याच्याकडे पैसा आहे. आणि जर त्याच्याकडे पैसा नसेल ना, मग कसं काय चाललंय, मग या बघा, येत असलं तर या, असं आहे. आणि पैसा नसेल ना तर त्याला सगळे उठसूट सल्ले देणार, तू असं कर, तू तसं कर, तू असंच केलं, तू तसंच केलं, तू अशी करते म्हणून तुझ्या घरी असं आहे, तू तशी करते म्हणून तसं आहे. आणि पैसा आल्या खरंच तू होती म्हणून बरं का सगळं ह्यातनं बाहेर पडली आणि पुढं आली, असं आहे. म्हणजे आपली परिस्थिती डाऊन झाली की सल्ले द्यायला सगळे उठसूट सगळे सल्लेच देणार, सगळे सल्लेच द्यायला असतात. पैसे द्यायला मात्र कुणी नसतं. <laughs> सल्ले मात्र काय किती पण सल्लेच सल्ले असतात. तसं मी कोणाला पैसे मागितलेच नाहीत आजपर्यंत आणि मागणार पण नाही. आता म्हणजे खूप दिवस झालं, वर्ष दोन वर्ष झालं, माझी परिस्थिती खूप बेताची चालली खरं तर. आता हे माझे मिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांची कामं पण थांबली दोन वर्ष झालं. त्याच्यामुळं कामं थांबली की पैसा थांबतो आहे. म्हणून आपला छोटासा मसाल्याचा ध उद्योग चालू केला आहे. मसाले, सांडगे, कुठं धपाट्याचं पीठ हे ते करते, चालू आहे आपलं. मला एवढं सांगायचं होतं की पैसा खूप चांगला आहे, खरंच पैसा खूप चांगला आहे. पैसा असेल तरच आणि तरच माणसाला किंमत आहे, नाहीतर नाही. म्हणून पैसा खूप चांगला आहे आणि नेहमी पैशाला चांगलंच म्हणा, जवळ असताना पण त्याला चांगलंच म्हणा आणि पैसा खूप चांगला आहे. आणि आपली वेळ जी असते ना, आपली ही वेळ आलेली की आपलं जरा तारांबळ वगैरे चाललेली आणि त्या वेळेस आपल्याला कोणी साथ दिली, कोणी साथ नाही दिली, आपल्याला कोणाचे फोन आले, कोणाचे नाही. आपल्या आता अशी परिस्थिती, तारांबळीची परिस्थिती चालू झाली का नाही, मग आपल्या आपल्याला कोण फोन करतं स्वतःहून, कोण करत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि आपल्याला कोण मदत करतं. आणि असं फोन करून काय काय लोकं नुसतं विचार, म्हणजे जरी आपण स्वतःवरून त्यांना फोन केला ना, तर मग कसं काय, मग काय पाऊस बिऊस आहे का तिकडं, मग कसं काय वातावरण आहे, एवढंच विचारणार. आणि जर आपल्या जवळचा माणूस असेल ना तर ते विचारणार, कसं चाललं आहे गं, काय चाललं आहे तुझं, बरं आहेत का घरचे, पोरं कशी येतं, आहेत का, पोरांचं चांगलं चालू आहे का, व्यवस्थित आहे का. ही आपली माणसं, ही आपली माणसं विचारतात. आणि ह्या परिस्थितीतच माणूस ओळखायचा की आपल्याला किती होतं आहे ते.
एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.